शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना शक्ती विधेयक कायदा विधानसभेत एकमताने मंजूर झाला. परंतु महाराष्ट्रात अजूनही 3 वर्षापासून या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. या शक्ती विधेयक कायद्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी, हा कायदा त्वरित लागू करण्यात यावा, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूर यांच्या वतीने शिवसेना उपनेत्या अस्मिताताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य सह्यांची मोहीम राबवण्यात आली.
काय मॅडम, शक्ती कायदा, तुम्ही शक्ती कायद्याची अंमलबजावणी करा म्हणताय, नेमकं शक्ती कायद्यामध्ये काय आहे?
शक्ती कायद्यामध्ये सगळ्या बलात्काऱ्यांना कडक शासन व्हावं अशा तरतुदी केलेल्या आहेत. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांनी विधानसभेमध्ये एकमताने शक्ती कायदा मंजूर केला. हा शक्ती कायदा असा आहे की शक्ती कायद्यामध्ये ज्या नराधमांना शासन होण्यासाठी 21 दिवसाच्या आत या कोर्टामध्ये त्यांच्यावर खटला चालला पाहिजे आणि फास्टट्रॅक कोर्टात खटला चालून नराधमांना कडक शासन व्हायला पाहिजे. त्याचबरोबर शक्ती कायद्यामध्ये अनेक अशा तरतुदी आहेत की ज्याच्यावर महिलांवर अन्याय अत्याचार झाला, त्याचसमोर विनयभंग झाला, विनयभंग जरी झाला तरी सुद्धा त्या महिलेचं कुठंही म्हणजे आपल्याला मीडियामध्ये वगैरे नाव घेता येणार नाही, ही ही तरतूद त्या शक्ती कायद्यामध्ये आहे. त्याचबरोबर बलात्कारी पीडित महिलेचं जसं आपण नाव घेत नाही, त्याचप्रमाणे ऍसिड फेक हल्ला झाला तरी त्या महिलेचं किंवा त्या मुलीचं नाव कुठेही आपल्या मीडियामध्ये किंवा आपल्याला वापरता येणार नाही, अशी तरतूद त्या कायद्यामध्ये आहे. यामध्ये जे जिथं सामूहिक बलात्कार होतील, सामूहिक अत्याचार महिलांवर झाले तर तिथे आरोपीला कडक जन्मठेप आणि मरेपर्यंत फाशी अशाही तरतुदी या शक्ती विधेयकामध्ये आहेत. हे शक्ती विधेयक जेवढ्या लवकर पारित होईल तेवढ्या लवकर महिलांना एक आपल्या.